धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या 336व्या बलिदान दिनानिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान यांच्या वतीने श्री क्षेत्र वढु बुद्रुक येथून ज्योत आणून त्यांची मशाल घेऊन इगतपुरी शहरातून अनवाणी पायाने मुकपदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत शेकडोच्या संख्येने युवा वर्ग, महिला आणि लहान मुलांनी हातात मशाल आणि छत्रपती संभाजीराजेंची प्रतिमा हातात घेऊन पदयात्रेत सहभाग नोंदविला. या पदयात्रेची सांगता इगतपुरी नगर परिषद येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संभाजी महाराजांच्या प्रतिकात्मक चितेस आणलेल्या मशालीने अग्निडाग देऊन आणि श्लोक म्हणून करण्यात आले.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा
श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. राजमाता.